नमस्कार. ॲसिडिटीचा त्रास, अरे बाप रे, म्हणजे कितीतरी लोक याने हैराण झालेत, नाही का? पण तात्पुरते उपाय करून करून किती दिवस भागणार? आज आपण या समस्येच्या मुळाशी जाणार आहोत आणि आयुर्वेदाच्या मदतीने त्यावर कायमचा तोडगा कसा काढता येईल हे बघणार आहोत. आता खरं सांगा, पित्त झालं की आपण काय करतो? बरोबर, पटकन एक गोळी घेतो आणि आरामही मिळतो, नाही असं नाही. पण तो किती वेळ टिकतो? काही दिवसांनी तर त्या गोळीचाही परिणाम होईनासा होतो. याचा सरळ सरळ अर्थ आहे की आपण फक्त वरवरची मलमपट्टी करतोय, समस्येच्या मुळापर्यंत पोहोचतच नाहीये. आणि हे बघा, हा विषय अजिबात हलक्यात घेण्यासारखा नाहीये, कारण जर या पित्ताच्या त्रासाकडे आपण दुर्लक्ष केलं ना, तो पुढे जाऊन मूळव्याध, फिशर, बीपी, मायग्रेन आणि I B S सारखे गंभीर आजार डोकं वर काढू शकतात. म्हणूनच या समस्येला वेळीच ओळखणं आणि त्यावर योग्य उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर मग आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ही समस्या नक्की काय आहे ते समजून घेऊ, मग त्याची मूळ कारणं, त्यावरचा योग्य आहार, पित्त कमी करणारे पाच जबरदस्त सुपरफूड्स आणि हो, सगळ्यात शेवटी एक रामबाण उपाय. चला तर मग सुरुवात करूया. बघा, कुठलाही आजार जर मुळापासून घालवायचा असेल तर आधी त्याची कारणं शोधून काढायला हवीत, बरोबर ना?
साधारणपणे पित्त वाढायची ना ही पाच मुख्य कारणं मानली जातात. यामध्ये आपल्या जेवणाच्या वेळेपासून ते अगदी आपल्या झोपेपर्यंत सगळ्या गोष्टी येतात. चला एक एक करून बघूया.
यातलं पहिलं आणि सगळ्यात कॉमन कारण म्हणजे जेवणाच्या वेळा. भूक लागते म्हणजे काय होतं, तर पोटातला आपला जो जठराग्नी आहे, म्हणजे पचनाची शक्ती, ती एकदम तयार असते आणि नेमक्या त्याच वेळी जर आपण तिला अन्न दिलं नाही तर मग ती भडकते आणि ॲसिडिटी वाढवते.
दुसरं कारण आहे आपल्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी. म्हणजे कसं की गरजेपेक्षा जास्त खाणं किंवा भूक नसतानाही खात राहणं. आणि एक सगळ्यात मोठी चूक, जेवल्या जेवल्या आडवं होणं. लक्षात ठेवा, जेवण आणि झोप यात कमीत कमी दोन तासांचं अंतर हवंच.
आता तिसरं कारण येतं ते म्हणजे आपण काय खातो. जर सतत खूप तिखट, आंबट, खारट पदार्थ खाण्यात येत असतील, जसं की लोणची, आंबट दही किंवा पॅकेटमधले वेफर्स, फरसाण, तर मग पित्त वाढणारच. याशिवाय अजून दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे काही लोकांची शरीर प्रकृतीच पित्ताची असते आणि त्यात जर बाहेर उष्ण हवामान असेल, कामाचा ताण असेल आणि रात्रीची शांत झोप मिळत नसेल, मग तर विचारायलाच नको, पित्ताचा त्रास हा होणारच. ठीक आहे, कारण आता कळली, पण मग यावर उपाय काय? घाबरू नका, उपाय आपल्या आहारातच आहे. चला बघूया काय खायचं आणि काय टाळायचं.
आयुर्वेदाचं एक खूप सोपं सूत्र आहे. आपल्या आहारात सहा चवी असतात. यातल्या गोड, कडू आणि तुरट चवी पित्ताला शांत करतात आणि याउलट आंबट, खारट आणि तिखट चवी पित्ताला वाढवतात. इतकं साधं गणित आहे हे. आणि म्हणूनच काही पदार्थ जरा जपून खायला हवेत, जसं की शेंगदाणे, तूर डाळ, चणा डाळ, बाजरी हे पदार्थ उष्ण असतात. आणि हो, पॅकेटमधले खारट पदार्थ जसे वेफर्स किंवा फरसाण आणि जेवणातलं अतिरिक्त मीठ हे तर टाळलेलंच बरं. चला आता वळूया अशा पाच सुपरफूड्सकडे जे आपल्या घरात सहज मिळतात आणि पित्तावर अक्षरशः अमृतासारखं काम करतात. आणि यातलं पहिलं आणि आयुर्वेदानुसार सर्वश्रेष्ठ औषध म्हणजे आपलं साजूक तूप. हो, घरी बनवलेलं शुद्ध तूप. रोज एक दोन चमचे आहारात असले ना की पोटाला एकदम थंडावा मिळतो. आणि गैरसमज नको, योग्य प्रमाणात घेतलेल्या तुपानं चांगला कोलेस्ट्रॉल वाढतो, वाईट नाही. तुपाशिवाय अजून चार गोष्टी आहेत. ताजं घरी काढलेलं लोणी, दुपारच्या जेवणात घेतलेलं ताजं ताक, जास्त आंबट नको हं. मग आहे आवळा, जो तुरट चवीमुळे पित्त कमी करतो, आणि रात्री भिजवून सकाळी खाल्लेले काळे मनुके. हे सगळे पदार्थ वाढलेलं पित्त बाहेर काढायला मदत करतात. ठीक आहे, आणि आता वेळ आहे त्या अंतिम उपायाची, जो एकदम सोपा आहे, प्रभावी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी एकही पैसा खर्च करायची गरज नाही.
तो रामबाण उपाय आहे कडुलिंब. हो, कडुलिंब. त्याची कडू चव आहे ना, ती फक्त पित्तालाच शांत करत नाही, तर आयुर्वेदानुसार ती पित्ताचं शोधन करते. म्हणजे काय, तर खराब पित्ताला मुळापासून उपटून शरीराच्या बाहेर फेकते.
आणि हे बनवणं तर अगदी सोपं आहे. काय करायचं तर कडुलिंबाची सात आठ कोवळी पानं घ्या, ती थोडं पाणी घालून पाट्यावर किंवा खलबत्त्यात ठेचून घ्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, मिक्सर नका वापरू, कारण त्याच्या उष्णतेने गुण कमी होतात. मग हा रस गाळून घ्या. साधारण पंधरा ते वीस मिली रस तयार होईल. हा रस सलग सात ते दहा दिवस सकाळी रिकाम्या पोटी प्यायचा आहे. आता प्रश्न पडेल की ताजी पानं मिळाली नाहीत तर? काही हरकत नाही. त्यासाठी एक सोपा पर्याय आहे. एक चमचा शुद्ध कडुलिंबाची पावडर घ्या, ती रात्रभर एका ग्लास पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यावर ते पाणी गाळून प्या. याचाही अगदी तसाच फायदा होतो. तर मग या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतोच, नाही का, की अनेकदा मोठमोठ्या आजारांवरचे साधे सोपे उपाय आपल्या स्वयंपाकघरातच दडलेले असतात. गरज असते ती फक्त त्याकडे योग्य नजरेने बघण्याची. आपलं स्वयंपाकघरच आपली पहिली फार्मसी आहे, नाही का?